नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर आली आहे. संजय गांधी योजनेच्या लाभार्थ्यांना 2 महिन्यांचे दरमहा पेन्शन हे 3000 रुपये आले आहेत आणि या संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय असा GR शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, हे 2 महिन्याचे 3000 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात कधी जमा होणार आहेत आणि किती जिल्ह्यांना हे अनुदान वाटप करण्यात आले आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे जून ते जुलै 2024 करिता अनुदानाचे वाटप करण्याकरिता महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत घेतलेला हा शासन निर्णय आहे. तर या शासन निर्णय काय सांगतो पहा. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 41,87,48,760, वृद्ध व भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये 17,17,25,840 इतकी अर्थसंकल्पीय तरतूद लेखनाद्वारे माहे एप्रिल ते जुलै 2024 या कालावधीसाठी मंजूर करण्यात आली आहे. एक वेतन या उद्दिष्टासाठी संजय गांधी निराधार योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 20,93,74,380, वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये 8,58,62,920 इतका निधी हा विभागीय आयुक्त कार्यालयांना वितरित करण्यासुद्धा आलेला आहे. आता वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून उद्दिष्टासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 6,31,60,030, वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी 4,37,96,120 इतका निधी हा बिम्स प्रणालीवर वितरित केला आहे. सदरहू निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे जून ते जुलै 2024 या कालावधीकरिता या शासन निर्णयान्वये सोबतच्या वितरण प्रमाणपत्रामध्ये निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यतासुद्धा देण्यात येत आहे. तर हे विवरणपत्र पहा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गतचं हे माहे जून ते जुलै 2024 करिता अनुदानाचे वाटप असलेले हे पत्र आहे. तर यामध्ये विभाग असणार आहे पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर, म्हणजे सर्व जिल्ह्यांना हे अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा जून महिन्यामध्ये 1,500 आणि जुलै महिन्यामध्ये 1,500 असे 2 महिन्यामध्ये हे 3,000 रुपये हे पेन्शनधारक व्यक्तींना हे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये येणार आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.